नमस्कार, मी सानिका. तुम्ही पाहताय सांगली जिल्ह्याचं number one news channel Balaji news. सडेतोड आणि पारदर्शक बातम्यांसाठी पाहत रहा फक्त बालाजी न्यूज. आज देखील जाणून घेणार आहोत सांगली जिल्ह्यातल्या बऱ्याच महत्त्वाच्या घडामोडी. तेव्हा चला सुरुवात करूयात हेडलाईन्स पासून. सामनाच्या व्यंगचित्राचे सांगलीत तीव्र पडसाद. काँग्रेसकडून सामना दैनिकाची होळी तर मराठा संघटनांकडून छापलेल्या व्यंगचित्राची होळी. मराठा आरक्षणासाठी इस्लामपूरचे आनंद पवार यांचा नगरसेवक पदाचा राजीनामा, तर सामनामधील व्यंगचित्रातून महिलांचा अवमान केल्याच्या निषेधार्थ जिल्हा परिषद सदस्य भीमराव माने यांचा शिवसेनेला रामराम. वसंतदादा साखर कारखान्याला गतवैभव देत आशिया खंडातील पुन्हा एक नंबरचा कारखाना बनवणार, चेअरमन विशाल पाटील यांची माहिती. वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत संपन्न. मिरज तालुक्यातील एरंडोली येथे शेतातील घरावर दरोडा टाकून हजारोंचा ऐवज केला लंपास, एक जण गंभीर जखमी. आणि शिराळा तालुक्यातील आरळा येथील बापू सुतार यांनी हस्तकलेतून साकारल्या वन्य प्राण्यांच्या तोंडाच्या कलाकृती. शिराळ्याचे प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांचा पाहायला विसरू नका स्पेशल रिपोर्ट.